नमस्कार. आईवडिलांच्या निधनानंतर एखादी मोठी बहीण पाठीशी असली पाहिजे. ती असली की पुन्हा जगण्याची उर्मी निर्माण करून जाते. आणि काळाच्या ओघात जर मोठी बहीण गेली तर मग मात्र कोलाहल माजल्याशिवाय बाकी शिल्लक काही राहत नाही. तशी अवस्था आज आमची झालेली आहे. माझी मोठी बहीण सरुबाई डोके गेली 5 दिवस झालं निधन झालं. तिची आठवण म्हणून मी येल नावाची कविता आपल्यासमोर सादर करतो आहे. येल मांडवाला जाता कळी कसी ग सुकली, कोण वाट सरूची ग दृष्ट त्यासी ग लागली, कोण वाट सरूची ग दृष्ट त्यास ग लागली. येल मांडवाला जाता कीड लाकडा लागली, येल मांडवाला जाता कीड लाकडा लागली. फळ लागण्याच्या आधी बाजू ढासळून गेली, फळ लागण्याच्या आधी बाजू ढासळून गेली. येल मांडवाला जाता कसा कोसळला बाई, येल मांडवाला जाता कसा कोसळला बाई. वाढलेल्या त्या वेलीची घुसमट झाली बाई, वाढलेल्या त्या वेलीची घुसमट झाली बाई. वाळली ती फुलं पान, वाळली ती फुलं पान, झालं उदास अंगण. आल्या पाखरांचा थवा गेला आकाश छेदून, आल्या पाखरांचा थवा गेला आकाश छेदून. रान भैरी झालं जीवा श्वास आतच कोंडला, रान भैरी झालं जीवा श्वास आतच कोंडला. विठ्ठलाच्या ग स्वाधीन आत्मा वैकुंठाशी गेला, विठ्ठलाच्या ग स्वाधीन आत्मा वैकुंठाशी गेला, आत्मा वैकुंठाशी गेला.